नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-GK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या सप्टेंबर महिन्यामध्ये कशा पद्धतीनं पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये समाधानकारक आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आहे. चला तर मग ढोबळमानाने आपण हा अंदाज जाणून घेऊयात. कारण मित्रांनो, पावसाचा अंदाज हा पूर्णपणे वाऱ्यावर अवलंबून असतो. त्यामुळे जर वारं बदललं तर अंदाजसुद्धा बदलू शकतो. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये ढोबळमानाने अंदाज जाणून घेणार आहोत विभागांप्रमाणे. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा वाईज, तालुका वाईज अंदाज घेणार नाही आहोत. आपण दररोज व्हिडिओ टाकत असतो तालुका वाईज, जिल्हा वाईज. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा, तुमच्या तालुक्याचा अंदाज पाहायला मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्याचा सरासरी अंदाज, जो सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याचा सरासरी अंदाज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीचा जो आठवडा आहे म्हणजेच 1 तारखेपासून ते 7 ते 8 तारखेपर्यंत आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, कोकणामध्ये आपल्याला चांगला आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या वेळेमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचा जो आठवडा राहणार आहे जो आहे 8 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत, या टायमामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळेल. पण मित्रांनो, त्यानंतर जो आठवडा येईल त्या आठवड्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता थोडीशी कमी झालेली पाहायला मिळणार आहे. या महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं पाऊस महिन्याच्या सुरुवातीला आणि शेवटला चांगल्या पद्धतीनं पडला त्याच पद्धतीनं आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा सुरुवातीचा जो आठवडा आहे त्यामध्ये जोरदार स्वरूपाचा, तर नंतरच्या आठवड्यामध्ये आपल्याला कमी पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि परत एकदा सप्टेंबरच्या शेवटी मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये परत एकदा शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय की विशेषतः आपल्याला सुरुवातीचा जो आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये मराठवाड्यात आणि खानदेशामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल आणि कोकणामध्ये नेहमीप्रमाणे पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. कोकणामध्ये दररोज ढगाळ वातावरणासह हलक्या सरी येत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगतोय की याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीन कापणी, मूग उडीद तोडणी हे सुद्धा असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज बघून जसं तुम्हाला पावसाची उघाड तुमच्या भागामध्ये मिळेल त्या भागामध्ये तुम्ही तुमची कामं सुरू करून घ्यावीत, ही सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येत आहे. कारण शेवटच्या आठवड्यामध्ये आणि ऑक्टोबरच्या सुद्धा पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, त्यामुळं नंतर ते कामं होणार नाहीत. तर मित्रांनो, हा होता दिनांक 1 सप्टेंबरपासून ते 30 सप्टेंबरपर्यंतचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर आणि सरासरीचा ढवळमानाचा अंदाज. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्यापासून तुम्हाला आपल्या चॅनलवरती जिल्हा वाईज, तालुका वाईज, तुमच्या तालुक्याचा, तुमच्या जिल्ह्याचा सविस्तर अंदाज पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.